Lady don अशी ओळख असलेल्या एका युवतीचा मृतदेह रेल्वे पुलाजवळ आढळला असून शवविच्छेदनाच्या अहवालाकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. अहमदनगरमधील कल्याण रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ एका एकोणावीस वर्षीय युवतीचा मृतदेह आढळून आला. मनीषा बेलापूरकर असं या मयत युवतीचं नाव असून तिनं आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र या घटनेनंतर घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. नालेगाव भागात लेडी डॉन मनी नावाने परिचित असलेल्या मनीषाचा मृतदेह पहाटेच्या सुमारास आढळून आला. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी यांनी तिला मृत घोषित केलं. तर घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मनीषा हिच्या मृत्यूची बातमी पसरल्यानंतर काहींनी घातपाताची शक्यताही व्यक्त केली आहे. मात्र तिने आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलीस व्यक्त करतायत. मनीषा ही शनिवारी सकाळी घरातून गेली होती. त्यानंतर ती दिवसभरात घरी फिरकलीच नाही. तर रविवारी पहाटे तिचा मृतदेह आढळला. त्यामुळे तिच्या घातपाताचा संशय व्यक्त होतोय. मात्र आता शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या शवविच्छेदन अहवालाकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.